नया वाठोडा येथील शेतात पीक पाहणी व शेतकऱ्यांचा सत्कार. मोर्शी तालुक्यातील नया वाठोडा येथील प्रगतिशील शेतकरी राजेंद्र तट्टे यांनी कपाशीचे विक्रमी उत्पादन घेतले. याची दखल घेऊन सुपरकॉट पी सी एच एकशे पंधरा या वाणावर पीक पाहणी व मार्गदर्शन शिबिराचे आयोजन प्रभात सीड्स कंपनी हैदराबाद या कंपनीने त्यांच्या शेतात पीक पाहणी केली, तसेच त्यांचा सत्कार या कार्यक्रमाच्या दरम्यान करण्यात आला. यावेळी अध्यक्षस्थानी तहसीलदार तथा प्रभारी उपविभागीय अधिकारी महसूल मोर्शी गजेंद्र मालठाणे, आमदार रवी राणा, कार्यकारी अभियंता महावितरण राजेंद्र मळसने, शिरखेड पोलीस स्टेशनचे ठाणेदार हेमंत कडुकार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक संजय तट्टे, प्रशांत डहाणे, राजेंद्र तट्टे यांची उपस्थिती होती. सर्वप्रथम पाहुण्यांचे कंपनीच्या वतीने कांतिकुमार पाटील, राहुल कदम, पी एस राठोड यांच्या उपस्थितीत परिसरातील शेतकऱ्यांना मार्गदर्शन करून शाल व श्रीफळ देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विनोद मनवर ग्रामसेवक तसेच आभार प्रदर्शन प्रवीण ठाकरे यांनी केले. कार्यक्रमाला संगीता अरबट, दीपक बाभुळकर, निलेश टेकाळे, भोजराज मोठे, योगेश पांडे, नारायण चराडे, नाना खैरकर, राजेंद्र तट्टे तसेच या कार्यक्रमाला असंख्य शेतकरी व प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. दत्तराज इंगळेसह संजय गारपवार, विदर्भ न्यूज, मोर्शी.